देशसत्ता न्यूज रिपोर्टर जनतेचा आवाज पत्रकारितेचा अभिमान प्रचाराच्या दरम्यान तेजस्वी यादव यांच्या सभेला मिळणारा प्रचंड प्रतिसाद खरा होता की तंत्रज्ञानाच्या वापराने तयार केलेली माणसं होती हे कळेना झालं आहे असं माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणाले ज्यांच्या सभेला अलोट गर्दी होते त्यांचं सरकार न सरकार येता ज्यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या असतात त्यांचं सरकार येतं हे लोकशाहीतील गणित कळण्यापलीकडे आहे आपले कोण मुख्यमंत्री म्हणाले जो जिता वो सिकंदर वो सिकंदर बनने का राज कोही समज नाही सका आज तक। जे जिंकले त्यांचं अभिनंदन आहे एका गोष्टीच मला नवल वाटत की प्रचाराच्या दरम्यान तेजस्वी यादवच्या सभांना मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद होता तो प्रतिसाद खरा होता की त्यांनी ते नवीन एआय तंत्रज्ञानाने तयार केलेली माणसं होती हे आता कळेल्याच झालेलं आहे म्हणजे ज्यांच्या सभेला अलोट गर्दी होते त्याच सरकार न येता ज्यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या जास्त असतात रिकाम्या खुर्च्यांची असते त्यांचं सरकार येतं हे नवीन या लोकशाहीतलं गणित हे कळण्याच्या पलीकडचं दा एक फॅक्टर आहे ठीक आहे उफी फरक होगा शायद लेकिन रोजाना जो लोक भुगत रहे वो इतने आसानी से उनके मन में बदलाव नहीं आ सकता तो ठीक आहे अभी जो जिता होतो हेच त्यांच्या बहुमताचं एक गणित आहे कारण आपल्याकडे सुद्धा महाराष्ट्रात पाचवी बहुमत मिळालं पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडायला एक मला वाटतं महिना लागला काही कालावधी लागला तसंच तिकडे बिहारमध्ये करायचं चाललेले म्हणजे एवढं सगळे जण असताना अजूनही मग तुमच्या नेता निवडीला वेळ का लागतोय सगळं स्पष्ट पाहिजे होतं सहा नोव्हेंबरला जेव्हा निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळी त्यांनी सात कोटी बेचाळीस लाख मतदार आहेत म्हणून सांगितलं कुठे बिहारमध्ये आणि मतदान झालं त्या दिवशी सात कोटी पंचेचाळीस लाखांनी मत लोकांनी मतदान केलं जवळपास तीन लाख मतदार वाढलेले आहेत ना आता हे म्हणूनच म्हटलं ना हे एक अनाकल्य गणित झालेलं आहे अनाकलनीय गणित आहे आता त्यावेळेला जो एक मुद्दा उचलला गेला होता की पासष्ट लाख मतदारांची नावं मतदार यादीतनं गाळली की घेतली गेली परत की नाही घेतली गेली हे काहीच कळायला मार्ग नाहीये अनेकदा इथे सुद्धा महाराष्ट्रामध्ये आम्ही मुंबईमध्ये सर्व पक्षांनी मिळून मोठा मोर्चा काढला त्याच्यात दुबात मतदार नोंदणी झालेली आहे अनेक ठिकाणी बोगस पत्ते दिले गेलेले आहेत त्याच्याबद्दल कुठेही निवडणूक आयोग काही बोलायला तयार नाही काही करायला तयार नाही हिम बसलेला आहे आणि अशा परिस्थितीत जे काय चाललंय त्याला लोकशाही मानायचं का हा विषय आमच्या निवडणुकीला काही विरोध नाहीये कारण निवडणुका ही लोकशाहीचा जीव आहे पण त्या आत्म्यावरतीच त्या जीवावरतीच जर का अशा पद्धतीने घाला घातला जात असेल आणि त्यातली पारदर्शकता निघून जात असेल तर त्याला लोकशाही म्हणायचं